नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता मिळणार 30 ते 40 हजार रुपयांचे कर्ज. तर मित्रांनो, हे कर्ज कोणाला मिळणार आणि किंवा कशासाठी मिळणार हे सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी सांगितले की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे सर्व लाभार्थ्यांना हे 30 ते 40 हजार रुपयाचे कर्ज काहीतरी व्यवसाय करण्यासाठी मिळणार आहे. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेबांनी सांगितले की लवकरच आम्ही सर्व बँकांशी चर्चा करून सर्व लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांचे कर्ज मिळवून देणार आहे मित्रांनो, तर मित्रांनो, आता लाडकी बहीण ही फक्त 1500 रुपयासाठी नव्हे तर आता त्यांना देखील 30 ते 40 हजार रुपयांचे कर्ज हे आपल्याला शासन देणार आहे मित्रांनो. या संदर्भातला एक अपडेट होती मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन अपडेट घेऊन मित्रांनो. धन्यवाद.